श्री स्वामी समर्थ. हनुमान जयंतीच्या दिवशी करा हे चमत्कारिक उपाय, सर्व संकटाचा होईल नाश. एक. जीवनातल्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्या घरात काही अशा समस्या असतील ज्याचं निराकरण करण्यासाठी तुम्ही लाखो प्रयत्न केले असतील आणि तरीही तुम्हाला यश आलं नसेल तर श्री मारुती स्तोत्र हनुमान जयंतीच्या दिवशी देवळात जाऊन एकशे आठ वेळा म्हणावं. तुमच्या सर्व समस्या दूर होतील. दोन. कुटुंबातल्या सदस्यांच्या प्रगतीसाठी तुमच्या परिवारातल्या सदस्यांना तुम्हाला आनंदी ठेवायचं असेल किंवा त्यांची प्रगती पाहायची असेल तर हनुमान जन्मोत्सवच्या दिवशी तुम्ही सुंदरकांड, हनुमान चालिसा, हनुमान अष्टक किंवा बजरंग बाण याचं पठण करावं. तीन. आर्थिक समस्यापासून मुक्त होण्यासाठी आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानासमोर तेलाचा दिवा लावा आणि हनुमानाला शेंदूर अर्पण करा. त्यानंतर पिंपळाच्या अकरा पानावर शेंदूर लावून त्यावर श्रीराम असं लिहून त्याची माळ मारुतीला अर्पण करा आणि तुमच्या आर्थिक अडचणीतून मुक्ती मिळावी यासाठी मारुतीला प्रार्थना करा. चार. कामातील अडथळे दूर करण्यासाठी याशिवाय हनुमान जन्मोत्सवच्या दिवशी हनुमान मंदिरात अकरा काळे उडीद, शेंदूर, फुले, तेल, प्रसाद, गुलाबाची माळ इत्यादी अर्पण करा. हे केल्यानंतर हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्र याचं पठण करावं. असे केल्याने हनुमान प्रसन्न होतात आणि कामातील अडथळे दूर होतात. यासोबतच जीवनात सुख शांती राहते. पाच. रोजगार ऐश्वर प्राप्तीसाठी हनुमंत गायत्री मंत्राची यथाशक्ती अकरा, एकवीस, एक्कावन्न माळ करा. हवन करा, मंत्र सिद्ध होईल. नंतर नित्य एक माळ जपा. ओम ह्रीम अंजनाय विद्महे पवनपुत्राय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात. सहा. मनोरथ पूर्तीसाठी मंत्र ओम नमो भगवते अंजनेयाय महाबलाय स्वाहा. संकटबंधन मुक्ती आणि शत्रुसंहारासाठी वरील विधीप्रमाणे या मंत्राचा जप करा. ओम नमो भगवते हनुमते महारुद्राय हुम फट स्वाहा. सात. सिद्धिप्राप्तीसाठी सतत विधिपूर्वक जप केल्याने हनुमान स्वतः दर्शन देऊन किंवा त्यांची प्रचिती होऊन ते वर प्रदान करतात. ओम हम पवननंदनाय स्वाहा.
आठ. शत्रू आणि क्रोध नाश करण्यासाठी मोहरीच्या तेलाने हनुमानाला अभिषेक करावा. ज्यांना क्रोध अधिक येतो त्याने या मंत्राचा जप नेहमी किंवा काही दिवस तरी करावा. या मंत्राचा जप केल्याने सुख शांती मिळते. मंत्र ओम नमः शिवाय, ओम हम हनुमंते श्रीरामचंद्राय नमः. या दिवशी ध्वज, पताका, दीपदान केलं जातं. अनुष्ठानानंतर तेरा बटूंना भोजन करवावे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.